काय प्रतिक्रिया आहे?
या ठिकाणी सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सगळ्या ज्यांनी या ठिकाणी मदत केली त्या सर्वांचं पहिल्या प्रथम मी आभार व्यक्त करतो. या प्रक्रियेमध्ये विकास का विकास कामामुळे वेगवेगळ्या दीपकभाई मार्फत, शिंदे सेनेमार्फत, भाजप सेना युतीमार्फत या ठिकाणी आम्ही जो त्या भागामध्ये विकास कामाचा धडाका लावला, त्या धडाक्यामुळे सर्व ग्रामस्थ मतदारांचा असा दबाव आला की या विकास प्रक्रियेमध्ये पुढे राहण्यासाठी आपल्या भागाचा कोणतरी प्रतिनिधित्व पाहिजे, म्हणून त्या भागातल्या मतदारांनी त्या ठिकाणी सर्व उमेदवारांना सांगितलं की या ठिकाणी आपली सीट तुम्ही बिनविरोध करा आणि ह्या मतदारांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी आम्ही या ठिकाणी मी बिनविरोध झालो आहे.
कोण?
त्यांचंसुद्धा अभिमान करतो. ज्यांनी ज्यांनी मला बिनविरोध होण्यासाठी फॉर्म मागे घेऊन सहकार्य केलं त्या सर्वांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
महायुतीने दोडामार्गात पहिलं खातं खोललेलं खोललेलं आहे आणि उरलेल्या सर्व महायुतीच्या जागांना कशा प्रकारे विजय मिळवाल?
महायुतीच्या ज्या जागा आपल्याला झाल्या उभ्या राहिलेल्या आहेत त्या सर्वच्या सर्व दोडामार्ग तालुक्यामध्ये महायुतीच्या सर्वच्या सर्व जागा निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी या ठिकाणी कटिबद्ध असू. यासाठीचे नियोजन आमचं झालेलं आहे आणि संपूर्ण या नियोजनामध्ये या सात दिवसामध्ये अहोरात्र प्रयत्न करून महायुतीचा झेंडा या दोडामार्ग तालुक्यामध्ये लावण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करू.